पाठीमागं शंभर टक्के उभा राहू आणि आपल्या प्रयत्नाची पराकाष्ठा करू आणि ताईला या मतदारसंघामध्ये विजयश्री आणि ताईला आपण सर्वांच्या वतीने विनंती करत की आपण ही निवडणूक मतदारसंघातील शिवसेना शिवसंग्रामचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मेटे साहेबांचे यावर प्रेम करणारे हितचिंतक
राम संघटनेचा अमर रहे, अमर रहे. डॉक्टर ज्योतिताई तुम आगे बढ़ो.
आज आपण आपलं सभागृह बसायला कमी पडलं त्याबद्दल शिवसंग्रामचा जिल्हा अध्यक्ष म्हणून मी आपले सर्वांचे आभार मानून या ठिकाणी विजयश्री प्राप्त करायची आहे अशी मी आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
अमर रहे, अमर रहे. शिवसंग्राम संघटनेचा ज्योतिताई तुम आगे बढ़ो.
त्या मी ताईंपर्यंत, जिल्हाध्यक्षांपर्यंत पोहोचायचं काम करतोय, परंतु मला नक्कीच खात्री इथं बसलेल्या सर्वांना देखील फोन येत असतील की ताईंनी निवडणूक लढवली पाहिजे. त्या अनुषंगाने आज ही बैठक होत आहे. या बैठकीचं जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. काही पदाधिकारी ताईसोबत मुंबईला आहेत. या ठिकाणी मी सर्वप्रथम बीडचे मंचावर उपस्थित आपले शिवसंग्रामचे जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर आपले के नामदेवराव गायकवाड, त्यानंतर वडवणीचे आपले तालुका अध्यक्ष सुखदेव.
गेल्या एक आठ दहा दिवसापासून बीड मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेच्या एक भावना होत्या आणि त्या भावना प्रसारमाध्यमातून, फोनच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचत होत्या की ही निवडणूक ताईंनी लढवावी आणि ही मागणी ताईकडं पण होत होती आणि आमच्याकडं पण होत होती. ही मागणी आम्ही लोकांना हे सांगत होतो की आपण भाजपचे घटक पक्ष आहोत आणि भाजपने या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर केली आहे, त्याच्यामुळं आम्हाला निवडणूक लढवायची नाही. तर त्यावेळेस लोकांनी आम्हाला असा पर्याय सुचवला की तुम्ही महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवावी आणि आम्ही म्हणलो नाही, आम्हाला भाजपबरोबर राहायचं आहे. परंतु लोकांचा जी रेटा आहे हा माननीय शरद पवार साहेबापर्यंत गेला आणि शरद पवार साहेबांनीही आम्हाला विचारणा केली की महाविकास आघाडीकडून आपण निवडणूक लढू शकता का, आणि ताईला अशी विचारणा झालेली आहे. आणि या संदर्भात जे आमचे शिवसंग्रामचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्याचे काय विचार आहेत आणि याच्यासाठी आम्ही आज ही बैठक लावली होती. या बैठकीमध्ये कार्यकर्त्याच्या भावना अगदी तीव्र आहेत की आपल्याला पुन्हा ही संधी येणार नाही आणि ह्या ठिकाणची लोकसभेची निवडणूक ताईंनी कसल्याही परिस्थितीमध्ये लढायलाच पाहिजे अशी आज कार्यकर्त्याचा सूर होता. आजच्या बैठकीला आम्हाला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. एवढी मोठी आमची जी जागा आहे बैठकीची ती आम्हाला आज पुरली नाही. अर्धे लोक बैठकी हॉलच्या बाहेर होते आणि या बीड जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेपासून शिवसंग्रामच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या भावना अगदी तीव्र आहेत की ताईंनी ही निवडणूक लढवावी.
कुठल्या पक्षातून निवडणूक लढवावी?
आणि पक्ष कुठलाही असला तरी लोकांना काही त्याचा हे नाही आहे. आता भाजपने तर तिकीट डिक्लेअर केलं आहे, उमेदवारी डिक्लेअर केली आहे, त्याच्यामुळं महाविकास आघाडीचा हा एक पर्याय आमच्यासोबत आहे आणि ताईंनी हा पर्याय स्वीकारावा असं शिवसंग्रामच्या सर्व पदाधिकाऱ्यांची भावना होती. ही भावना आम्ही ताईला कळवू आणि आम्हाला आशा आहे की ताई ह्या भावनेचा, लोकभावनेचा कदर करतील आणि येणारी निवडणूक महाविकास आघाडीकडून लढतील.
शिवसंग्रामची आगामी वाटचाल कशी राहणार आहे? आतापर्यंत शिवसंग्राम हा सोबत भाजपने न्याय दिला नाही अशी एक भूमिका आहे का तुम्ही?
त्याला त्याला त्यालाच धरून एक प्रश्न आहे.
नाही, त्या पर्यायावर तर आम्ही काही विचार केला नाही. आमची राज्य कार्यकारिणी आणि ताई याच्यावर निर्णय घेतील, परंतु आमची आता सध्या तरी महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्याची कार्यकर्त्याची मानसिकता आहे. आता ह्याच्यावर निर्णय काय घ्यायचा आहे ते आमची राज्य कार्यकारिणी निर्णय घेईल. याच्या अगोदरही आम्ही युतीचे जे घटक पक्ष होतो, भाजपचे घटक पक्ष म्हणून आम्ही काम केलं, आम्ही इमाने इतबारे काम केलं. युती युतीच्या त्या काळातही आम्हाला विधानसभेच्या तीन आणि विधान परिषदेची साहेबासाठी एक चार जागा आम्हाला त्यांनी दिल्या होत्या. परंतु साहेबाला विधानसभेला भाजपनी विधान परिषदेला मागच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये साहेबाला डावललं होतं, त्याचे शल्य कुठंतरी शिवसंग्रामच्या पदाधिकाऱ्यांना आहे.